नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे बाळूमामाच्या नावानं चांगभलं या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, बापू आणि धनाजी चंडापाकडे गेलेले असतात आणि ते खूप वेळ झाले तरी अजून का तळावर आलेले नसतात. त्यामुळे तळावरील सर्व लोक विचार करू लागतात, बापू आणि धनाजी अजून का आलेले नाहीत. दामू आणि शिरपा म्हणू लागतात, मामा आम्ही जाऊ का त्या चंडापाच्या घरी, जाऊन बघून येऊ का तिकडं काय झालं ते. मामा म्हणतात, अरे तुम्ही तिकडं जाऊन काय करणार र, येतच असतील त्या वाट्यात, नाहीतर अजून त्याच्यापाशीच असतील. इकडे बापू सांगतो, मालक तुम्हाला बोलवले मामाने तळावर. चंडाप्पा म्हणतो, होय काय, दुर्गाप्पा पण मला सांगत असतोय, पण वेळच मिळेना मला कामामध्ये. धनाजी म्हणतो, मामाने तुम्हाला बोलवले तळावर, ते मेंढरं चारा पाणी खात नाहीत. चंडाप्पा म्हणतो, चारा पाणी खात नाहीत म्हणजे नेमकं काय होतंय त्यांना? धनाजी म्हणतो, ते काय आम्हाला ठाव नाही, पण मामा म्हणतात तुम्ही येऊन थोडं काहीतरी बघावं तिथं. चंडाप्पा म्हणतो, अरे म्या येऊन काय करणार, एखादं वैद्य बोलवा, मी काय करणार. पुढे चंडाप्पा म्हणतो, एवढं तुम्ही म्हणताय तर येतो म्या, पण माझी एवढी कामं आटपू देत मग येतो. आपण आता तळावर पाहतो, शिरपा सांगत असतो मामांना, चंडाप्पा हा मदत करतो म्हणून स्वतःची कामं आधी करून घेतो आणि फसवतो लोकांना. नाण्या म्हणतो, मामा हे तर नवीनच ऐकतोय मी, कामं करायचं असेल तर करू दे, नाही तर नको. स्वतःचं काम करून घ्यायचं आणि नंतर त्याला जा म्हणायचं, ही कोणची रीत म्हणायचं. म्हणजे मामा ते बापूला आणि धनाजीला चंडाप्पानं कामं सांगितलेली करावं लागेल का? इकडे चंडाप्पा बोलतो, इथली कामं आवरली की जाऊ आपण लगेच, तुम्ही पण थोडा हातभार लावा की, म्हणजे कसं कामं लवकर होतील. असे बोलून त्यांना तो कामाला लावतो. पुढे आपण पाहतो मामांना मेंढरं मेलेले दिसतात. मामा नाण्याला बोलू लागतात, अरे तिकडं बघा की र, मेंढरं मरून पडल्यात र. नाण्या म्हणतो, मामा मी जाऊन बघून येतो. नाण्या सांगतो, मामा चोवीस मेंढरं मेल्या आपल्या. तिथले सर्व म्हणू लागतात, मामा कधी थांबणार हे, आणि बापू आणि धनाजी पण अजून आलेले नाहीत. मामा म्हणतात, बघा मेंढरासनी कुठं पुरता येतं ते. इकडे आपण पाहतो चंडाप्पा म्हणतो, अरे जरा विहिरीला पाणी कमी आले, तिथं जाऊन बघून येतो मी, तुम्ही थोडं कामं करा, आलो मी लगेच. इकडे तळावर मामा म्हणतात, तुमची ज्या काही गारणं असतील त्या मी आता काय बघत नाही, चालतंय ना मग? सर्व लोक म्हणतात, ठीक आहे मामा. पुढे आपण पाहतो धावत धावत नाण्या येतो आणि मामांना सांगू लागतो, मामा चला जरा तिकडं. मामा म्हणतात, अरे काय झालं? नाण्या म्हणतो, मामा चला तिकडं, तुम्हीच बघा. नाण्या म्हणतो, मामा शंभरच्या वर मेंढरा मेला आपल्या. मामा त्या मेंढरांना मिठी धरून खूप रडू लागतात आणि म्हणतात, चंडप्पा तुला माझ्याशी दुश्मनी होती तर ह्या मेंढरांनी तुला काय केलं होतं र?
तुला काय करायचं होतं ते मला करायचं ना, या मेंढरासने का असं केलं आणि हे समद करून तुला काय मिळालं र? नाण्या आणि रंगा म्हणतात, मामा तुम्ही सांगा, आम्ही त्याला आत्ताच मारून इकडे घेऊन येतो. मामा म्हणतात, नाही, त्यानं पापाचा हात धरलं म्हणून आपण बी तेच करायचं नाही. पुढे आपण पाहतो धनाजी म्हणतो, अरे चंडप्पा किती कामं आहेत रे अजून? चंडप्पा म्हणतो, अरे धनाजी लई कामं आहेत रे अजून. धनाजी म्हणतो, अरे तुझे जे काय कामं असतील ते उद्या करू आपण, मी माणसं घेऊन येतो चार. आता समधी तिथं मेंढरं मरू लागल्यात, ते आधी बघूया आपण तिथं काय झालंय ते. लोक तुझे पाया पडू लागल्यात, मामाने सांगितलंय की तू तळ्यावर ये आणि मेंढरं नीट करून दे. अरे एवढं तुला देव माणूस सांगतोय र. चंडप्पा म्हणतो, काय करा पाहिजे ते सांगा. तर धनाजी म्हणतो, मेंढराने चारा पाणी खाल्लं पाहिजे. तर चंडप्पा म्हणतो, खाल्लं मेंढराने चारा पाणी, तुम्ही जावा. बरं तुम्ही आता निघा, तुम्ही तळावर जाऊसपर्यंत मेंढरं चारा पाणी खाऊ लागतील. हां, मामांना आमचा निरोप द्यावं, त्यासनी म्हणावं की आम्ही भेटायला बोलवलं आहे. इकडे तळावर सर्व लोक म्हणत असतात, अरे बापू आणि धनाजी सकाळपासून गेलेले आहेत, अजून आलेले नाहीत, नेमकं काय झालं असेल त्यांच्यासोबत? आणि जे काही विचारायचे होते ते विचारून लागलीच यायचं होतं ना इकडं. तेवढ्यात तिथे बापू आणि धनाजी येतात. त्यांना नाण्या म्हणतो, अरे बापू कवा गेला आणि कवा येतोय, एवढा उशीर असतंय काय कुठं? बापू म्हणतो, अरे तो काय विचारू नको, आमचा हाल कसं झालंय ते. आम्हाला लागलीच यायचं होतं, पण त्या चंडापानं आम्हाला दिवसभर शेतात काम करायला लावलं. गावचे लोक म्हणतात, अहो मग काय बोलले ते चंडापाने? बापू म्हणतो, मेंढरं बरं होतील म्हणून सांगितलंय. सर्व लोक म्हणू लागतात, अहो कुठलं काय, खूप अवघड होऊन बसलं आहे इथं. बापू म्हणतो, अरे काय झालं, तुम्ही असं गप का बसला होता? तर रंगा म्हणतो, अरे काय सांगू बापू, तुम्ही गेल्यापासनं किती मेंढरं मेल्यात. नाण्या म्हणतो, समदं मिळून तीन शेकडा मेंढरं मेल्यात. बापू म्हणतो, अरे त्या चंडापाने आम्हाला सांगितलं मेंढरं बऱ्या होतील म्हणून. तर नाण्या म्हणतो, अरे कुठलं बऱ्या होत्यात आणि कधी बऱ्या होत्यात, दिवसभर आमचं मेंढरं पुरायलाच लागलो आहे आम्ही, आता मेंढरं पुरायला पण जागा नाही. गावचे सर्व लोक बोलू लागतात, त्या मामाची तीन शेकडं मेंढरं मेलेत, त्या चंडपाचं काय बरं व्हायचं नाही. मामांना आपण सांगू तुम्ही इथे काय थांबू नका म्हणून, हे गाव सोडून गेलं तर मेंढरं बरे होत्याल म्हणून सांगू. मामांना आपण सांगू आता ज्या मेंढरं उरल्या आहेत त्या तरी बऱ्या राहू देत, त्या चंडापाला जरा पण काय दयामया नाही आहे. मला पण तसंच वाटतं, इथनं जर मामा गेलं तर मेंढऱ्या आपोआप खायला लागतील. सर्व लोक म्हणू लागतात, चंडपानं हे का केलं, कशामुळे केलं, कोणास ठाऊक. त्याच्यापाशी गेलं तर तो होय पण म्हणत नाही आणि नाही पण म्हणत नाही. एवढं होऊनसुद्धा त्याला वाटलं नाही की मामांच्या तळावर जाऊन भेटावं मामासने.
इकडे मामा म्हणतात, अरे चंडापा, तुला संधी देऊन पण तू ऐकला नाहीस, वाटल ते तू करत गेलास, अजून पण तेच करतो आहेस, पण एक ध्यानात ठेव, आणि तू आगीत हात घातला आहेस आणि भाजल्या बगर तुला आग सोडायचं नाही बघ. इथपर्यंत आपण आजचा भाग पाहतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.